ते असं म्हणतात की सर मी पण रिलेशनशिपमध्ये आहे, पण मला सगळेच मुलं असं म्हणतात की यार मुलगी एक ना एक दिवस नक्कीच बदलते, 100% ती बदलते. मग तुमचं काय मत आहे सर या गोष्टीवर, ते लवकर एका व्हिडिओमध्ये सांगा सर, प्लीज सर, मी खूप डिप्रेशनमध्ये आहे सर, प्लीज लवकर व्हिडिओ तयार करा सर. I hope की तुम्ही नक्कीच लवकर असा व्हिडिओ बनवताल. ठीक आहे, पबजी लवर तुमची कमेंट घेतली आणि मी त्याच्यावर व्हिडिओ बनवतोय. तर मुली खरंच बदलतात का? सगळ्या मुली बदलतातच? यावरती जर मत जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याच्या आधी तुम्हाला सांगायचं की चॅनलवरती नवीन असाल तर पटकन एकदा सबस्क्राईब करा, त्याच्यासमोर जो बेल आयकॉन आहे, घंटीचं चिन्ह, त्याच्यावरती एकदा क्लिक करा. म्हणजे काय होईल की असे रोज नवनवीन व्हिडिओ जे मी तुमच्यासाठी घेऊन येतो ते सगळ्यात आधी तुम्ही पाहू शकाल. आता ह्याचे मित्र यांना सांगतायत की बाबा मुली बदलतातच, 100% बदलतात, कधी ना कधी बदलतातच, त्यामुळे तिकडे न गेलेलं बरं, त्रास होतो, प्रेमात न पडलेलं बरं, सगळ्या मुलीसारख्याच, एक्सेट्रा एक्सेट्रा. आता मी तुम्हाला सांगेल की याच्यात तुम्हाला किती अनुभव आलेत, तुम्ही समाजामध्ये अशा किती गोष्टी बघितल्यात. बरं, कुणाला बदनाम करण्यापूर्वी सगळ्यांना सरसकट एकामध्ये पकडू शकत नाही आणि या जगात सगळं चांगलंही नाही आहे. म्हणजे ठीक आहे, काही मुली असतील अशा की बाबा 5, 10, 15, 20% जे काही पर्सेंटेज असेल, काही टक्के अशा मुली असतील की ज्या बाबा बदलतात किंवा त्यांना त्या रिलेशनशिपमध्ये त्या सिरियस नसतात. याचा अर्थ असा नाही की तेवढ्या मुलींसाठी आपण सगळ्यांनाच दोष धरायचा. तुम्ही ज्या मुलीसोबत प्रेमात आहात ती मुलगी जर खरंच तुम्हाला जीव लावत असेल, खरंच तुमच्या मनापासून प्रेम करत असेल, खरंच तिला पुढे जाऊन तुमच्यासोबत संसार करायचा आहे, मुलं बाळं सगळा संसार थाटायचा असेल, तर त्या मुलीला तुम्ही का कसं वाईट म्हणता किंवा कोणती तुम्ही त्याला तत्व लावणार की ही बदलेल का नाही बदलेल? खरं तर ही भीती रिलेशनशिपमध्ये असणंच हे रिलेशनशिप कुठेतरी घट्ट नाही म्हणायला हरकत नाही. म्हणजे कुणीतरी बदलेल, चेंज होईल, सोडून जाईल, ही भीती जेव्हा रिलेशनशिपमध्ये असते ना, तेव्हा ते रिलेशनशिप स्ट्रॉंग होऊ शकत नाही. त्यामुळे मी सांगेन की मुळात पहिली ही भीती काढून टाका मनातली की बाबा मला कोणतरी सोडून जाईल, किंवा सगळ्या मुली सारख्याच असतात, किंवा सगळ्या मुली बदलतात, किंवा सगळ्या मुली चीटर असतात, किंवा सगळ्या मुली डबल डेट करतात. अजिबात. हे असं कधी वाटतं जेव्हा आपल्याला एखाद दुसरा अनुभव येतो आणि कोणतरी आपण झटपट प्रेम होतं, झटपट फिजिकल होतो, झटपट आणाभाका घेतो, पोरांची नावं ठरवतो, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि मग पुढे जाऊन एका क्षणी असं होतं की ते खऱ्या बाजू एकमेकाच्या कळायला लागतात. ओके. आणि मी नेहमी जसं म्हणतो की बाबा प्रेम हे चपातीला लावून खाता येत नाही, तर चपातीला भाजीच लावावी लागते. ओके. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय की प्रेमामध्ये सगळ्या गोष्टींचा पुढे जाऊन विचार होतो.
आणि व्हायला हवा देखील, कारण कोणत्याही गोष्टीचा निर्णय घेताना मी नेहमी म्हणत असतो त्याप्रमाणे त्याची पॉझिटिव्ह बाजू काय असेल, त्याची निगेटिव्ह बाजू काय असेल आणि त्याची प्रॅक्टिकल बाजू काय असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणजे कुणीतरी मुलं म्हणतायत किंवा मित्र म्हणतायत की सगळ्या मुली सारख्याच, सगळ्या मुली बदलतात, म्हणून तुम्ही आता काय निर्णय घेणार आहात? तुम्ही आता तुमच्या गर्लफ्रेंडला सोडणार आहात का? सोडू शकता का? तुम्ही तिच्यावरून राहू शकता का? त्याच्यापेक्षा बेटर हा प्रयत्न करा की यार मी हिच्यावर एवढा विश्वास ठेवीन, मी एवढा तिचा ट्रस्ट गेन करेन, मी एवढं तिला प्रेम देईन, एवढी तिची काळजी घेईन की तिला तिच्या डोक्यात विचार देखील आला नाही पाहिजे सोडून जाण्याचा किंवा इतर कुणाचा. एवढा मी स्वतःला बदलेन, एवढा मी स्वतःमध्ये चेंज करून घेईन, एवढा मी त्या नात्याला वेळ देईन किंवा एवढं मी त्या नात्यासाठी स्वतःला वाहून घेईन. नात्याला वेळ देणं म्हणजे काय 24 तास तुम्ही पिल्ल्याशोणं बोलत राहणं म्हणजे नात्याला वेळ नाही असं नाही. काही मुली अशा असतात की ज्या मुली तुम्हाला जगण्याची प्रेरणा देतात. मी स्वतः उदाहरण आहे त्याचं. तुम्ही असं काही वेळ येते आपल्या लाईफमध्ये की वाटतं यार नाही आता कोणीच नाही आहे आपलं, संपलंय सगळं. अशा वेळी कोणीतरी मुलगी येते, तुम्हाला आधार देते, तुमचं आयुष्य बनते आणि तुम्हाला आयुष्यभर विनाशर्थ पाठिंबा देते. त्यावेळी कळतं की मुलींची ताकद किती आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जो म्हणतात ना स्त्रीचा हात असतो, नक्की असतो. फक्त ती ताकद ओळखता आली पाहिजे. स्त्री शक्ती, नारी शक्ती खरंच खूप स्ट्रॉंग आहे. फक्त काही अपवाद असतात जे पुरुषांमध्येही आहेत. सगळेच पुरुष सारखे नसतात, तशा सगळ्या स्त्रिया सारख्या नसतात. त्यामुळे दगा देणारे तशा मेंटॅलिटीच्या काही मुली असतात, काही मुलं देखील असतात. त्यामुळे अशा काही टक्के लोकांसाठी आपण सगळ्यांनाच त्या एकाच पटलावरती पकडणं कितपत योग्य आहे तुम्ही ठरवा. त्यामुळे असा अजिबात काही विचार करू नका की मुलगी फसवेल वगैरे. ज्या काही गोष्टी असतील त्या आधीच क्लिअर करून घ्या. मला हे नातं कुठंपर्यंत घेऊन जायचं आहे हे तिच्याशी बोलून घ्या. की मला फक्त कॉलेजच्या दिवसात प्रेम करायचं आहे, कॉलेज संपलं झालं एवढं नाही मला करायचं आहे, मला जाऊन पुढे लग्न करायचं आहे. लग्न झालं म्हणजे पण माझं प्रेम सक्सेस झालं नाही, तिथून पुढे मला आयुष्यभर तुझी साथ द्यायची आहे, मुलं बाळं संपूर्ण संसार थाटायचा आहे, तुझी फॅमिली माझी फॅमिली, दोन्ही फॅमिलीजना सांभाळायचं आहे आणि एक भारताचा सक्षम नागरिक म्हणून उभा राहायचं आहे स्वतःच्या पायावर अगदी भक्कमपणे. हे एक्सप्लेन करा आणि सांगेन की त्या मुलीचं मन जिंका. तुम्हाला काय वाटतं याच्यावरती खाली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम सतावत असतील रिलेशनशिप रिलेटेड किंवा फॅमिली रिलेटेड किंवा breakup, patch up etcetera etcetera, तर तुम्ही थेट माझ्याशी बोलू शकता. आपण त्याच्यावरती मिळून सोल्युशन काढू. तर माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर खाली फ्लॅश होतो, 8010093939 हा माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर आहे. इकडे तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, त्यामुळे थोडेसे पैसे तुम्हाला पेड करावे लागतील. ओके, आता ते किती पेड करायचे, कसे पेड करायचे, कधी अपॉइंटमेंट मिळेल, कधी बोलणं जाईल, एक्सेट्रा एक्सेट्रा, सगळी माहिती तुम्हाला माझी टीम तिकडे देईल. ओके, लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.